नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharastra 24 news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. डोंबिवली वाहतूक विभागाच्या दुर्लक्षामुळे वाढली कोंडी, नागरिक त्रस्त. डोंबिवली शहरातील वाहतूक कोंडी दिवसेंदिवस गंभीर होत असून यामागे वाहतूक विभागातील काही अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षपणाची मोठी भूमिका असल्याची भावना नागरिकांमध्ये वाढत आहे. शहरातील विविध भागात रस्त्यावर अतिक्रमण, अनियमित पार्किंग आणि गॅरेज चालकांचा वाढता कब्जा यामुळे रस्ते अक्षरशः बकाळ झाले आहेत. टाटा लाईन गॅरेज गल्ली, टंडन रोड, पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या पुलाजवळ तसेच आणखी काही ठिकाणी गॅरेज चालकांनी त्यांच्या आस्थापनासमोरच मोकळा रस्ता दुरुस्ती कामासाठी वापरायला सुरुवात केली. यामुळे मार्ग अरुंद होऊन वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. फडके रोडवरील मॉडर्न कॅफेजवळ तर डबल आणि अनियमित पार्किंगमुळे रोजच वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. याच परिसरात अवैधरित्या काही खाजगी बसेसने पिकअप पॉईंट तयार केल्याने परिस्थिती अधिकच बिकट झाली. यानंतर टिळक चौकातील वर्धमान ट्रॅव्हल्स येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या लक्झरी बस पॉईंटमुळे अरुंद रस्त्यावर दिवसभर गोंधळ उडत असून या ठिकाणी वाहतूक पोलिसांची अनुपस्थिती ही मोठी समस्या ठरत आहे. सततची कोंडी, वाहने अडकणे आणि अपघाताचा धोका यामुळे स्थानिकांमध्ये नाराजी वाढत आहे. नागरिकांनी डोंबिवली वाहतूक शाखेकडे तातडीने कारवाई करण्याची मागणी केली असून रस्ते मोकळे करून सुव्यवस्थित वाहतूक व्यवस्था निर्माण केली जावी अशी अपेक्षा सर्वसामान्य डोंबिवलीकर व्यक्त करत आहे. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 news. धन्यवाद.